रमाकांत चव्हाणांच्या वसुलीच्या कारभाराला जिल्हा परिषद मुख्यालयातून अभय. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. पोमण ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांच्या वसुलीच्या कारभाराला palghar जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातूनच अभय मिळत आहे, असं चित्र प्रशासकीय पटलावर उभं आहे. पोमण ग्रामपंचायतीमध्ये एनओसी देण्याचा तसेच बेकायदा बांधकामांना अलिखित संरक्षण देऊन ग्रामविकास अधिकाऱ्यांनी वसुलीचा धंदा मांडला आहे. बाजारू लुटारू कार्यपद्धतीमुळे ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण पोमण गावचे गावपण उद्ध्वस्त करण्याच्या मोहिमेवर आहे, असं चित्र सध्या स्पष्टपणे दिसत आहे. ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांच्या कारभाराबाबत भारतीय जनता पार्टी vasai रोड शहर मंडळ अध्यक्ष महेश सरवणकर यांनी आपली भूमिका मांडली आहे, ती आता आपण ऐकू.
पोमन ग्रामपंचायतचे ग्रामसेवक रमाकांत चव्हाण हे गेल्या अनेक वर्षापासून पोमन ग्रामपंचायतमध्येच कार्यरत आहेत. पोमन ग्रामपंचायतमध्ये कार्यरत झाल्यापासून पोमन ग्राम ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामं उभी राहिली आहेत. या बेकायदा बांधकामांना संरक्षण कोणाचं, कोणाच्या आशीर्वादाने ही बेकायदा बांधकामं उभी राहिली आहेत का? एका दिवसात एका रात्रीत बेकायदा बांधकामं उभी राहत नाही, कारण या सर्व बेकायदा बांधकामांना ग्रामसेवक रमाकांत चव्हाण यांचं संरक्षण आहे. यांच्या संरक्षणात ही बेकायदा बांधकाम उभी राहत आहेत. त्या बेकायदा बांधकामांना घरपट्टी आकारणं आकारण्याचं काम ग्रामसेवक रमाकांत चव्हाण यांनी केलेलं आहे. याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. तसेच या पोमन ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात जे काय बांधकाम एनओसी देण्यात आले आहेत किंवा ज्या बेकायदा बांधकामांना घरपट्ट्या आकारणी करण्यात आल्या आहेत, या सर्व प्रक्रियेची एस I T नेमून चौकशी झाली पाहिजे आणि तोपर्यंत रमाकांत चव्हाण यांचं निलंबन केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
पोमण ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार अठरा साली रमाकांत चव्हाण यांची ग्रामविकास अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. आतापर्यंत अवघ्या आठ महिन्यांचा कालावधी सोडला तर रमाकांत चव्हाण हेच ग्रामविकास अधिकारी म्हणून पोमण ग्रामपंचायतीत कार्यरत राहिले आहेत. अशा प्रदीर्घ कालावधीत रमाकांत चव्हाण यांनी पोमण ग्रामपंचायतीचे गावपण उद्ध्वस्त करण्याची मोहीमच राबविली आहे. रमाकांत चव्हाण यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून ग्रामविकास विभागाने त्यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेतून निलंबित केले. तरी सुद्धा पोमण ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील ग्रामस्थांचे झालेले नुकसान भरून येणार नाही, अशी विदारक परिस्थिती आहे. रमाकांत चव्हाण यांनी प्रदीर्घ काळ नियमबाह्य एनओसी देणे आणि बेकायदा बांधकामांना घरपट्टी आकारणे, बेकायदा बांधकामांकडे दुर्लक्ष करणे, बेकायदा बांधकामांसंबंधी नियोजन प्राधिकरणाला कल्पना न देणे अशा प्रकारच्या कार्यपद्धतीतून फक्त वसुलीचा बाजार बसविला आहे.
पोमण ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील प्रशस्त गुरुचरण जमीन हरीश भानुशाली आणि पद्मसिंह गजरा यांनी औद्योगिक बांधकामांसाठी लुटली आहे. परंतु गुरुचरण जमिनी संदर्भात बेकायदा बांधकाम धारकास नोटीस देण्यापासून, बेकायदा बांधकाम निष्कासित करण्यापासून ते बेकायदा बांधकाम धारकांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यापर्यंतचे सर्व अधिकार असतानाही रमाकांत चव्हाण या ग्रामविकास अधिकाऱ्याने त्याच्या प्रदीर्घ कार्यकाळात हरीश भानुशाली आणि पद्मसिंह गजरा या बिल्डरांच्या विरोधात साधी नोटीस बजावलेली नाही. तसेच या बिल्डरांच्या गुरुचरण जमीन लुटण्याच्या शासन विरोधी भूमिकेबद्दल शासनाच्या संबंधित आस्थापनांना कळविण्याची तसदी ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांनी घेतली नाही. बेकायदा बांधकामासंबंधी गुरुचरण जमिनी व्यतिरिक्त कारवाई करण्याचे अधिकार ग्रामविकास अधिकारी म्हणून आपल्याकडे नाहीत असं सांगणाऱ्या बाजारू ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांची पाटी गुरुचरण जमिनीच्या बाबतीतही रिकामी आहे. खासगी जमिनीतील बेकायदा बांधकामांना रमाकांत चव्हाण यांनी मोठ्या रकमेची वसुली करून घरपट्टी आकारणी केली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातूनही ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांच्या विवादित बाजूला अभय मिळत आहे. पोमण ग्रामपंचायतीमध्ये रमाकांत चव्हाण बेकायदा बांधकाम धारकांकडून जी वसुली करीत आहेत त्या वसुलीतला हिस्सा जिल्हा परिषदेच्या palghar येथील मुख्यालयापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे vasai पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सुद्धा सौदेबाज ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांच्या वसुलीच्या कारभारापुढे अक्षरशः हतबल आहेत. रमाकांत चव्हाण यांच्या वसुलीच्या कारभारापुढे palghar जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनीही गुडघे टेकले आहेत. जिल्हाधिकारी गोविंद बोडके हे पोमण ग्रामपंचायतीचे नियोजन प्राधिकारी अधिकारी म्हणून नियुक्त आहेत. रमाकांत चव्हाण यांच्या कार्यकाळात बेकायदा बांधकामांचे पेव फुटून संपूर्ण पोमण ग्रामपंचायत क्षेत्राला बेकायदा बांधकामांचा विळखा पडला आहे. वादग्रस्त ग्रामविकास अधिकारी रमाकांत चव्हाण यांच्या बाजारू कार्यपद्धतीमुळे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांना पोमण ग्रामपंचायतीचे नियोजन प्राधिकारी अधिकारी म्हणून बेकायदा बांधकामांविरोधात कुठून कारवाई करावी तसेच कशी कारवाई करावी असे प्रश्न भेडसावत आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.